ही सिलसिला कायम जा सुरू आहे, हे का नवीन नाही, हे पाठ झाला आता सगळ्यांच्या. सरकारी बैठका, सरकारी पॅकेज, सरकारी बैठका, सरकारी बाबू बैठकीला बोललेले हुशार सगळे. त्यामुळे हे सरकारचं काय बैठक फैठकाची गरज आहे? जनतेनं मागणी केली मराठा आणि कुणबी एक आहे, त्याच्यावरती अंमलबजावणी करायची. बैठकाची गरज काय? गरज काय? किती दिवस बैठका करणार आहेत तुम्ही? आम्ही आमच्या मागणीवरती ठाम आहे, आम्हाला सगळ्या अंमलबजावण्या पाहिजेत. म्हणून तर आम्ही समाजाला सोडून, पुन्हा शब्द वापरतोय, समाजाला सोडून बैठकीला जात नाही. समाजाला सोडून 13 महिने झाले बैठकाला जात नाही त्यांच्या आम्ही. हे नुसती नाटकं आहेत, समित्या, बैठका, अहवाल, हे येड्यात काढायची वेळ आहे. आता यांना ठेप्यालाच आणावं लागणार आहे.
बैठकीनंतर चंद्रकांत पाटलांनी माध्यमांशी बोलले, त्यावेळेस असं म्हटले की सरसकट मराठ्यांना कुणबी करता येणार नाही.
नाही, ते तर करावं लागणार. मला राज्यातल्या मराठ्यांचं हित बघायचं, तुम्हाला राज्यातल्या तुमच्या 100-150 लोकांच्या खुर्च्या बघायच्यात. मला माझ्या गोरगरीब समाजाचं हित बघायचंय, सुख बघायचंय, महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांचा आनंद त्या आरक्षणात बघायचं. मी माझा समाज, आम्ही दोघे हटत नाहीत त्यापासून. तुम्ही किती सरकारी बैठका घेतल्या आणि तुमच्या होला हो म्हणणारे कितीही अभ्यासक जमा केले, त्याला ट्रॅप म्हणूया. माझ्या विरुद्ध आणि माझ्या समाजाच्या विरुद्ध रचलेला तो ट्रॅप, तो अभियान आहे. मागचे चेहरे सांगतायत तो ट्रॅप आहे. त्यामुळे ट्रॅपच्या बैठकाला मराठा समाज राज्यातला किंमत देत नाही. राज्यातल्या सगळा मराठा हा कुणबी आहे आणि त्यातूनच पाहिजे, आणि सगळ्या सोयरीची अंमलबजावणी पण पाहिजे. गॅजेट मात्र तीनही पाहिजेत आणि आचारसंहिता लागायच्या आतच पाहिजेत. कितीही बैठका बोलवल्या, कितीही आमच्या विरोधात तुम्ही संघटनेचे अध्यक्ष, समन्वयक, अभ्यासक उभा केले, आंदोलनाला विरोध करणारे जरी उभा केले तरी त्यांची ते किती पळतेत माहिती आहे समाजाला, त्यांची धाव किती कुपाटीपर्यंत. आता मात्र इथून पुढे समाजाला एक करावं लागणार आहे. सरकार आपल्या विरुद्ध आंदोलनाला विरोध करणारे लोक उठवायला लागले, आरक्षणाशी काही देणं घेणं नाही, फक्त बैठकाला जायचं आणि सरकारने ते घडून आणायचं मराठ्यांचे आणि मराठ्यांच्याच काही लोकांचे वाद, यावर आरेला कार्य आता करावं लागणार
आज बैठक झाली, परत एकदा सरकारी समितीची बैठक 2 दिवसांनी परत घेणार आहे.
आहे. मी दादा, मी आत्ताच सांगितलं की मराठा समाजाने काय मागणी केली 13 महिन्यापासून, काल 29 तारखेला 13 महिने पूर्ण झाले. मराठा आणि कुणबी एक 83 क्रमांकाला. 2 सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करायची आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे. मागेल त्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यायचे.
हैदराबाद गॅजेट, सातारा संस्थांचं गॅजेट, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट लागू करायचे. चार, की जे हैदराबादला 8,000 पुरावे सापडले ते लागू करायचे, त्याची अंमलबजावणी करायची. जे दस्तऐवज देवस्थानाच्या ठिकाणी सापडलेत राज्यभरात ते घेऊन त्याची अंमलबजावणी करायची. आम्ही ज्या शिंदे समितीची सरकारनं नेमली, ज्या नोंदी सापडल्यात, ज्या लपवून ठेवल्यात, आणखीन रेकॉर्ड लपवून ठेवला, हे काढण्यासाठी समिती याची अंमलबजावणी करा, ही आमची मागणी. आता आम्ही केली मागणी, सरकारचं काम काय असतं, त्याच्यावरती कॅबिनेट किंवा राज्य मंत्रिमंडळाची बैठक घेऊन घोषणा करायची आणि त्यानंतर अंमलबजावणी करायची. 13 महिने झाले एवढ्यासाठी नुसत्या बैठका आहेत. आणि आता जरा बैठकाची स्टाईल बदलली सरकारची. पहिल्या सरकार फक्त बैठका घ्यायचं, समाज 42 वर्षापासून मागणी करतोय आरक्षणाची, समाज बैठकाला जायचं कदारला. आता मॅनेज व्हायसाठी जायचंच नाही मुंबईला, म्हणून मराठी बैठकाला जात नाहीत 13 महिन्यापासून. आता फक्त सरकारने स्टाईल बदलली की काही अभ्यासक अमक्या तमक्याच्या नावाखाली पुन्हा माकड चाळे करून गोळा करायला लागलेत लोकाला, पुन्हा मराठ्यांच्याच विरोधात मराठी उभा करायसाठी. आणि ते ट्रॅप आणि अभियान, त्या ट्रॅपच्या अभियानाच्या त्यांच्याच लोकांना रचलेला ट्रॅप मराठ्यांच्या गरिबाच्या आंदोलन मोडायसाठी हे सरकारी लोकांनी, काही भाजपमधल्या आमदारांनी ते अभियान आणि ट्रॅप मी रचणार आहे असं जाहीर त्यांनी सांगितलं होतं. का तर हे गरिबाचं चाललेलं करोडो मराठ्यांचं हिताचं आंदोलन चाललेलं मोडायसाठी आम्ही दुसरे उभा करू आणखीन एक, तर हे दुसरे उभा करून हे एक बैठकाची स्टाईल एक नवीन आता आजपासून एक सुरू झाली की त्यांनी आता लोक हाताखाली धरून गोरगरीब मराठ्यांचं आंदोलन मोडायसाठी पुन्हा एक टोळी सक्रिय केली, म्हणजे त्याला अभियान म्हणू, त्यांनी अभियान म्हणले, पण तो माझ्या विरोधात आणि माझ्या समाजाच्या विरोधात ट्रॅप सुरू केलाय. आम्हाला काही फरक पडत नाही. हे समुद्रासारखा आहे मराठा, मराठा नुसतं असं लोटले बी ते किड्या मकोड्यासारखे होऊन जाते नाही सगळे. त्यामुळं आम्हाला मात्र बैठकाला जायची गरज नाही, बैठकीत काहीही होत नाही, काही होत नाही. फक्त समाजाशी गद्दारी करून सरकारने समाजाला धोका देऊन इतकं वाईट पाऊल उचलू नये एवढंच म्हणणं आहे. नसता विधानसभेच्या आत आचारसंहितेच्या आत जर नाही दिलं तर मुख्यमंत्र्यांना स्वतः आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना मराठ्यांच्या दारात यायचं, लक्षात असू द्या. तुमची चालबाजी चालली ना आजच्या बैठकीतून, आता आम्ही ती मोडून काढणार. तुमची चाल आम्ही चालू देणार नाहीत, आंदोलन मोडू देणार नाहीत.